बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
काही वर्षापूर्वी शंभर कोटीचे रस्ते कोल्हापुरात होणार, इथं मिरजकर तिकटी येथे एक तत्कालीन पालकमंत्र्यांनी इथल्या काही पुढाऱ्यांनी एक जाहीर सभेत सांगितलं आणि शुभारंभ केला. शंभर कोटी रस्ते आणि सोळा रस्ते आम्ही करणार म्हणून आणि चकचकीत गुळगुळीत रस्त्यासारखे आपले रस्ते चांगले मिळणार असं कोल्हापूरकरांना असे जाहीर केलं. कुठं आहेत रस्ते? कुठे गेले रस्ते? सोळा महिने झाले तरी पासष्ट टक्के काम पूर्ण झालं आहे आणि शंभर कोटी देणार असं शासनाने सांगितलं आणि शंभर कोटीपैकी आता जर माहिती घेतली आम्ही फक्त तेवीस कोटी शासनाला प्राप्त आपल्या सा महापालिकेला प्राप्त झाले आहेत. निव्वळ फसवणूक निवडणुकीच्या तोंडावर मताच्या राजकारणासाठी ह्या सरकारने आपल्या आमच्या कोल्हापूरकरांना फसवलं आहे. ह्या सरकारने माफी मागितली पाहिजे. आणि पहिल्यापासून षडयंत्र होतं की पद्धतशीरपणे कोण ठेकेदार पाहिजे, जादा टक्केवारी आम्हाला कोण देईल, त्याचे ऐपत काम करण्याची काय आहे की नाही आहे हे न बघता संबंधित ठेकेदार असा काढला की त्याच्याने जास्तीत जास्त पैसे खाता येतील. कोण आहे अक्का? कोण आहे कोल्हापुरातले अक्का हे सगळ्यांना माहिती आहे. आणि अक्काला मदत करणारी कोण आहेत ते इथले अधिकारी, मग चीफ ऑडिटर त्यावेळचे असून दे, तत्कालीन नगर नगर अभियंता असून दे, स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी कोल्हापूरचा गळा कापताय तुम्ही, कोल्हापूरचं नुकसान करताय, कोल्हापूरला फसवताय. निव्वळ कोल्हापूरकरांनी फसवणूक केलेली आहे. ह्याची सी I D चौकशी झाली पाहिजे, मुख्यमंत्री साहेबांनी सी I D चौकशी केली पाहिजे. आणि कोण अक्का आणि अक्काला मदत करणारे कोण पदाधिकारी आहेत त्यांना पहिलं तुम्ही गजाआड करा, त्यांच्या गुन्हे दाखल करा. आणि हा जो संबंधित ठेकेदार आहे त्यांनी काम अपूर्ण ठेवलं आहे त्याला ब्लॅकलिस्ट करून त्याच्या गुन्हे दाखल करा आणि कोल्हापूरला न्याय देण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी करावं अशी मी विनंती करत आहे.
अधिकाऱ्यांच्या घरासमोर रस्ता झालाय म्हणलाय तुम्ही, काय नेमका?
काही जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्या दारातले रस्ते बाकी इस्टिमेटप्रमाणे चकचकीत झालेले आहेत आणि जनतेचे नकोत, जनतेचे जे कर भरतायत ते जनते रस्ते कसे पण चालतायत. आता पाऊस चालू झाला आहे आणि कायद्यानं पंधरा मे नंतर डांबरीकरण आपण करू शकत नाही. कशाला झक मारायला इथं बसलाय तुम्ही खुर्चीवर? आणि त्या मॅडम आहे, त्या मॅडमना आम्ही दहा वेळा सांगितलं तुमची बैठक द्या, बैठक द्या. प्रशासकीय अधिकारी आहेत, ते प्रशासक आहेत, त्यांची जबाबदारी त्यांना झटकून नाही चालणार. आज महिला अधिकारी आहेत म्हणून आमची काही बंधनं आहेत आम्हाला. पुरुष अधिकारी आता ते ह्या गेटमधनं गाडी सोडली नसते, आम्ही बाप किंवा श्राद्ध दाखवा असं म्हटलं असतं, परंतु मॅडमने आम्हाला वेळ दिली पाहिजे. आता भविष्यात ह्याच कामासाठी सी I D चौकशी करा ही मागणीसाठी त्यांच्या दारात सुद्धा पुढच्या आठवड्यात आम्ही ठिय्या आंदोलन करू आणि त्या मॅडमला जाब विचारू. कोल्हापूरला न्याय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, कारण आमच्या ह्या शंभर कोटी वाया गेले, आमच्या लोकांचा कर वाया गेला, म्हणून प्रतिकात्मक नोटांचा आम्ही एक तर मिरवणूक काढली आणि त्यांना दाखवून दिलं की हे पैसे गेले कुठं, डांबर गेलं कुठं, खडी गेली कुठं, हे दाखवा. ह्यासाठी आम्ही आज प्रतिकात्मक नोटांची आम्ही मिरवणूक काढलेली.